नोकरीपेक्षा व्यवसाय बरा, कोगनोळीतील उत्तम दिवटे यांची यशोगाथा. आजच्या स्पर्धेच्या युगात अनेक तरुण तरुणी उच्च शिक्षण घेऊनही नोकरीसाठी धडपड करताना दिसतात. मात्र नोकरीच्या मागे धावण्यापेक्षा स्वतःचा व्यवसाय सुरू केल्यास केवळ आपलेच स्वप्न साकार होऊ शकते असे नाही, तर इतरांनाही रोजगार देण्याची संधी मिळते. नोकरी मागणारा का व्हावे, जेव्हा आपण नोकरी देणारा होऊ शकतो, हाच विचार कृतीत उतरवत कोगनोळी, निपाणी येथील एक युवक अनेकांना प्रेरणा ठरत आहे. या युवकाचे नाव आहे उत्तम उर्फ विक्रम नीलकंठ दिवटे. उत्तम दिवटे हे आपल्या मोटरसायकलवरून ऋतूनुसार फळे, झाडभाज्या, पालेभाज्या व अन्य शेतमाल विक्री करतात. सकाळी लवकर उठून चहा, नाश्ता करून कोल्हापूर मार्केटला जाऊन ताज्या भाज्या व फळांची खरेदी करतात. त्यानंतर गावोगाव जाऊन गल्लीबोळांमध्ये भाजी घ्या भाजी अशी हाक मारत विक्री करतात. सकाळी आठ वाजल्यापासून ते दुपारपर्यंत दोन ते तीन गावांमध्ये विक्री करतात. दुपारी दोन तास विश्रांती घेऊन पुन्हा इतर गावांत जाऊन संध्याकाळपर्यंत विक्री करतात. दिवसभर विक्री करून सर्व खर्च वजा जाता दररोज सातशे ते एक हजार रुपये नफा मिळतो. आज कंपनीत नोकरी केली तर महिनाभर मेहनत करून जेमतेम दहा ते बारा हजार पगार मिळतो. पण उत्तम यांनी व्यवसाय करून दरमहिना पंचवीस हजार रुपयांहून अधिक उत्पन्न मिळवून दाखवले आहे. सुरुवातीला घरची परिस्थिती बेताची होती. शिक्षण केवळ आठवीपर्यंतच घेता आले. त्यानंतर उदरनिर्वाहासाठी शिक्षण सोडून मिळेल ते काम करावे लागले. मात्र जबाबदाऱ्या वाढत गेल्या आणि फळभाजी विक्रीचा छोटा व्यवसाय सुरू केला. या व्यवसायातून व्यापाऱ्यांशी ओळखी वाढल्या आणि सर्वांच्या सहकार्याने त्यांनी पूर्ण वेळ व्यवसाय सुरू केला. आज उत्तम दिवटे हे स्वाभिमानाने स्वतःचा व्यवसाय करत आहेत आणि इतर तरुणांसाठी प्रेरणादायी ठरत आहेत.